न्यूज मराठी आशेचा किरण सत्याचा आवाज जिथे प्रत्येक बातमी देते नवी उमेद आज संपूर्ण हिंदुस्थानामध्ये दीपावली उत्सव मानत असताना आपण देखील पत्रकार संघामध्ये काम करत असताना वर्षभर सुखदुःखामध्ये जाण्याचं काम आपण करत असतो खरं तर महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ या संघटनेच्या माध्यमातून आपण गेल्या वीस पंचवीस वर्षापासून हा एक छोटासा एक उपक्रम हे एक निमित्त आहे आपण काय देतो यापेक्षा देण्यापाठी मागचा किती आपलं सफल असावा लागतो खरं तर दरवर्षाप्रमाणे यावर्षी मोठ्या प्रमाणात या आपत्ती आली आणि त्या पूरग्रस्त भागामध्ये खरी दिवाळी झाली पाहिजे म्हणून आपण त्या भागामधील जे बीड असेल उत्तर नगर जिल्ह्यातील जामखेड कर्जत परभणी हिंगोली नांदेड धाराशिव या भागातील लोकांसाठी आपण पहिलं प्राधान्यक्रम देऊ आपल्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी किराणा ब्लँकेट आणि त्याचबरोबर शैक्षणिक साहित्य आपण वितरण केलेलं आहे खरं तर राज्य पत्रकार संघामध्ये काम करत असताना आपण प्रत्येकाच्या सुखादुखामध्ये जात असतो आणि म्हणून यावर्षी देखील अशी आपत्ती आली आणि आपत्ती आल्यानंतर आपण तो निर्णय घेऊन आपण त्या भागामध्ये वितरण केलेलं आहे आणि आज या ठिकाणी आपले ग्रामीण भागामध्ये काम करणारे सर्व पत्रकार बांधव आणि ह्या पत्रकार बांधवांमध्ये देखील आपला दीपोत्सव आपण सादर करत असतो हा एक छोटेखाने कार्यक्रम आपण या ठिकाणी घेत असतो खरं तर या माध्यमातून वर्षभरामध्ये प्रत्येक जण प्रत्येक क्षेत्रामध्ये का काम करतो प्रत्येकाचं दैनिक वेगळं असेल युट्यूब वेगळा असेल संघटना वेगळ्या असतील पण आपण कोणतीही संघटना यापेक्षा आपण पत्रकार आहोत हा आपल्याला पहिल्यापासून मुद्दा महत्त्वाचा आहे म्हणून या, हो या ठिकाणी आज आपण पत्रकार बांधवांना देखील आपण पहि साजरा व्हावा त्यांच्या कुटुंबामध्ये देखील एक एक हे आपला पत्रकार आपण पत्रकार आहोत याची आपल्या सर्वांना अभिमान आहे आपल्या परिवाराला देखील आपण ज्यावेळेस इथून जाऊ ज्यावेळेस आपल्याला एक जरी मिठाईचा पुरावा असला तो आपल्या मुलाबानामध्ये गेल्यानंतर त्या माऊलीला किती आनंद होतो का कोणीतरी पत्रकार संघाने आपल्या परिवाराला दिवाळी गोळ करण्याचा मानस व्यक्त केला म्हणून हा उपक्रम अनेक वर्षापासून चालू आहे आणि आपण चालू ठेवत आलेलो आहोत व यामध्ये कोणी काय म्हणत असेल यापेक्षा आपण कळत आहोत याचा मनस्वी आनंद आपल्या सर्वांना आहे म्हणून या ठिकाणी या उपक्रमासाठी आपण मी पत्रकारच नाही तर या तालुक्यातील ज्या ज्या सहकारी संस्था असल ज्या जे मदत करतात पत्रकारांना अशा सर्वांना आपण ती भेट आपण या कार्यालयातून देत असतो आणि म्हणून हा दीपोत्सव सर्वांना आरोग्यदायी जाऊ यशदायी जाऊ कीर्तीदायी खरंतर बद्दल तरी वसंतराव सोनोने ते सहकारी त्यांचं एन जी झाली हे आपल्याला माहीत नव्हतं पण असो त्यांच्या त्यांना देखील आयुष्य दीर्घ आयुष्य लाभू त्यांना देखील दीपावली उत्सव सणानिमित्ताने शुभेच्छा देतो आणि या दीपाली सणानिमित्ताने त्यांना पत्रकार संघाच्या वतीने आपण एक फुल न फुलाची पाकी जी काही थोडी आर्थिक मदत आहे ती आपण त्यांनाच करू असं कोणी मानायचं नाही एखाद्या दिवसाबा सगळ्याच गोष्टी आम्हाला माहीत असतात असे नाही पण आपण आदर पडला असं काही जर घटना घडली असेल तर ते आपण सांगितलं पाहिजे आणि ते सांगितल्यानंतरच त्याची उणीव आपल्याला भास भरून काढता येते आपण प्रत्येकाला मदत करत असतो पत्रकार मग काही असो लॅपटॉप असो काही असो आपण मध्ये जळगावच्या अधिवेशनामध्ये एक लक्ष रुपयाप्रमाणे घ्या अरे एक लक्ष रुपयाप्रमाणे साडेतीनशे शेतकऱ्यांचे आपण पूर्गस्त शेतकऱ्यांना साडेतीन कोटी रुपये आपण त्या दिवशी त्या दिवशी जळगाव भागात आपण दिले आपण आपल्याला अशी निर्माण केली पत्रकार संघाच्या माध्यमातून पत्रकार पाहण्याचा दृष्टिकोन आपण बदलण्याचं काम केलेलं आहे राज्यभरामध्ये काम करत असताना आपण गोवा असेल दिल्ली असेल बेळगाव असेल गुजरात असेल या मध्य प्रदेश असेल छत्तीसगड असेल ओडिसा असेल या भागात देखील भाषा जरी वेगळी असेल तर मदतीचा ओघ असेल तेव्हा सुखदुःखात आपण त्या ठिकाणी जाण्याचं काम केलेलं आहे आणि म्हणून पूरग्रस्त भागासाठी आपण काय द्यायचं ते साहित्य आपण ह्या निमित्ताने त्यांना आपण दिलेलं आहे वर्षभर आपण तीनशे पासष्ट दिवसापैकी दोनशे पासष्ट दिवस हा एक सामाजिक उपक्रमाने करत असतो ते करण्याचं काम आपल्या सर्वांना मिळालं आणि ते काम मी एक सेवक म्हणून पत्रकारांच्या सुखदुखामध्ये जात असतो कालच दोन दिवसापूर्वी पुणे येथे एक पत्रकारिताचा अपघात झाला त्याला देखील आपण आर्थिक मदत केली मदत करत असताना ती मदत मी तुम्हाला पहिल्यापासून सांगतो तुम्ही तुमचे ओळखपत्र नूतनीकरण करून घ्या कारण काही घटना घडल्यानंतर काही जर झालं आज मी आहे म्हणून ठीक आहे पण वळखपत्र काय असावं तो तुमचा आरसा आहे उद्या पुढे कुठेही बाहेर गेल्यानंतर त्या वळखपत्राच्या माध्यमातून तुम्हाला कधी अडचण येणार नाही तुम्हाला वाटतं मी पत्रकार आहे म्हणल्यानंतर मला काही नाही पण हे फक्त तुम्ही तालुक्यापुरतं आहे पण ज्यावेळेस तुम्ही बाहेर पुढे जाल किंवा आरोग्याचा प्रश्न निर्माण होईल त्या माध्यमातून मदत करताना देखील मला अडचण निर्माण होईल म्हणून मी देखील आता धर्मसेवक स्वभाव पाटील मी समाज कल्याण या संस्थेच्या माध्यमातून त्यानंतर एन के टी मांजीबाई खेमजीबाई ठक्कर ठाणावाला या दोन संस्थेमध्ये मी त्यांच्यामध्ये काम करतोय आता भरपूर माल आणायची ताकद आपल्यात निर्माण झालेली आपल्याला देखील आता मध्ये वाशिम त्या भागात चार पाच पत्रकारांचा विषय होता त्यांना देखील घरी जाऊन त्यांना मदत केली मग तो संघाचा सभासद हे विषय नाही माझ्याकडे तो पत्रकार आहे त्याला त्या ते ठिकाणी मदत करणं हे आपलं काम आहे तो आपल्या संघाचा हा विषय नाही म्हणून म्हणून मी पुन्हा नु, नु, एकदा तुम्हाला सांगेल कोणी असो कोणतीही संघटना असो आपल्याला विचार नाही आपण फक्त त्यांच्यावर वेळ आल्यानंतर धावून जाणं हे आपलं कर्तव्य आहे ते आपण इकडे त्याच्यावर जर काही तर त्याला मदत करली पाहिजे पण शेवटी ती मदत किती केली यापेक्षा करण्या पाठीमागचा हेतू आपला सफल असला पाहिजे हा संकल्प आपण मनी धरला म्हणून आज वीस बावीस वर्षापासून आपण हे उपक्रम राबवतो आणि राबवतो असताना सर्वांच्या बरोबर जाण्याचं आपण काम करतोय मग अनेक जण म्हणत असतील की बाबा हे काय करतात हे काय करतेपेक्षा आम्ही काय करत आहोत याचा आदर्श तुम्ही घ्या तुम्ही काम करत राहा हेच आमचं म्हण नाही आपल्याला कोणा पत्रकार संघटनेवर स्पर्धा नाही आपली स्पर्धा ही आपल्याच बरोबर आहे आपली स्पर्धा ही आपणच करायची आहे आणि आपल्या सुखात नाही पण दुःखात आपण एकमेकांच्या बरोबर राहणार आहोत हाच संकल्प आहे म्हणून या निमित्ताने आपण सर्वजण आलात आणि जे आले नसल तर त्यांच्या घरपोच दिवाळी करू असा आपण संकल्प बाळगूया ज्या ज्या ठिकाणी वर्षभर आपल्या ज्या संस्था सहकार्य करतात ज्या अधिकारी सहकार्य करतात त्या सर्व अधिकाऱ्यांना आपण ही दीपावली भेट दरवर्षी देत असतो ह्या वर्षी पण देऊ आणि म्हणून हा संकल्प या ठिकाणी आपण करूया आपण शालेय गुणवंत विद्यार्थ्यांच्या बरोबर शालेय साहित्य देत असतो आणि आज दीपावली पुनसे एकदा सर्वांना दीपावळी उत्सवाच्या शुभेच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी आपण प्रत्येक मंदिराला प्रत्येक आता आपल्याकडं जसं माझ्याकडे पत्रयावर होईल तसं प्रत्येक मंदिराला सतरंजी घड्या आपण देणार आहोत आणि ते आज या ठिकाणी एक मागणी होती पाऊसाहेबवर तुमची तुम्हाला ही सतरंजी आलेली ती सतरंजी तुम्ही घेऊन जा तुमच्या मंदिराला ज्या कोणाच्या मंदिराला शतरंजीची काही मागणी असेल ते पत्रयावर आपण करायचं माझ्याकडं आपण त्याला पाचशे अशी सतरंजी आपण त्या ठिकाणी त्यानंतर दुसरा एक इव्हेंट आहे आपल्या माझ्या डोक्यामध्ये या तालुक्यामध्ये सगळं तुम्ही पाहिलं असेल शासकीय कारणामध्ये घड्या मग आता पुन्हा आपल्याला ज्या तालुक्यात जेवढे मंदिरं आहेत जेवढ्या माध्यमिक शाळा आहेत ज्युनियर कॉलेज आहेत आपण आपल्या गावकऱ्याच्या वतीने आणि पत्रकार संघाच्या वतीने असं हे मोठं घड्या आपण त्यांना देणार आहोत तर ज्या ज्या भागात ज्याच्या ज्याच्या शाळा असतील त्याच्याकडे ते दिलं जाईल त्यांनी त्या त्या ठिकाणी ते लावावं कारण हे मनात आणूच नका हे मी लावल्यानंतर माझा काय फायदा फायदा पाहू नका फायदा मिळणार असतो पण तुमची ओळख तुमच्या माध्यमातून केली पाहिजे ही माझी संकल्पना आहे मनुष्य एकदा सर्व नदीपहायच्या शुभेच्छा व्यक्त करतो आणि ही दिवाळी सर्वांना आरोग्यदायी यशदायी कीर्तीदायी यश लाभो आणि जाताना फक्त जे काय दिला असेल ते आपल्या घरापर्यंत जाऊ द्या मध्ये कोणी मैत्रीण भेटली तर तिला कोणी मित्र भेटला तर त्याला देऊ नका जो गोडवा आहे मग ते काय ते घरापर्यंत जाऊ द्या त्या माऊलीचं तुम्हाला सांगतो उद्या तुम्ही म्हणले मला पत्रकार संघामध्ये जायची ती मायमाऊली आपल्याला अडथळा आणणार नाही त्यामुळं आपल्या पत्रकार संघाचे जे साहित्य मिळेल टी शर्ट मिळाला तर तो, तो वाटे करायला देऊ नका तुम्ही घाला नसेल तुम्हाला जर मत आणून द्या पण ते वाटे करायला देतात कोणी कोणाला घालायला ते पत्रकार म्हणून लोक ते देऊ नका ते साहित्य किती रुपयाचं त्याचं मूल्य नाही ते देण्यासाठी माग आपली वेगळी कल्पना आहे तो ब्रँड आपण तयार करत असतो तो करत असताना शेवटी मला माहित असेल मी दहा टक्क्याने नी व्याजाने पैसे घेतो मी पस्तीस व्याजाने पैसे नी आणतो त्यामुळे घेलेली वस्तू <laughs> तिचं मूल्य तिची किंमत तुम्ही करू नका ती तुम्हालाच वापरा नसन तुम्हाला, तुम्हाला लागत तर ती ठेवून गेले तरी चालेल पण ती तुम्ही घेऊन दुसऱ्याला मोठ्या पण तुम्ही करू नका नाही जमलं तर तुमच्या परिवारात तुमच्या घरातल्या घातल्याचा मला आनंद राहील ते आपली इकडे जाऊन कुणाला आजार असेल मुतखडा असेल काही आजारी असेल तर माझ्याकडे गोळ्या पण उपलब्ध आहेत त्या विनामूल्य पैसे आपण घेत नाही त्या फक्त तुमच्या कुटुंबापुरते तुम्ही बाकीच्यांना पाठवू नका त्या तुम्हाला लागल्या तर त्या विनामूल्य आपल्याकडे आहे त्या तुम्ही घेऊन जा त्या तुमच्या परिवारासाठी राहतील म्हणून पुन्हा एकदा सर्वांना शुभेच्छा देतो विनंती करतो दिलेलं साहित्य घरापर्यंत आपल्या माय माऊलीकडे जाऊ द्या मुलांना जाऊ द्या रस्त्यात कोणाला देऊ नका मी पाहिलं एक था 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 मी एक वस्तू दिली एकाच्या हातात मी पाहिजे त्याला म्हणून तुला कोणी दिली तो म्हटलं तुमच्या पत्रकाराला वाटलं काय कशाला लाज वाटते त्यांनी आम्हाला दिली कृपा करून ती आपल्या घरापर्यंत जाऊ द्या ते भलंही ते माझं नाव नाही गेलं तरी चालत पण तुम्ही फक्त सांगा आमच्या पत्रकार पण आम्हाला मिळालं एवढं सांगितलं तरी आपल्याला तो आनंद येईल कारण तुम्ही जाताना ज्यावेळेस एखादे पहिले शिक्षक लोक अधिवेशनाला जायचे अधिवेशन घेण्याची कल्पना आमच्या डोक्यात कशी आली मला ताकद नेलो होतं ते नवले सुनील नवले होते एका अधिवेशनाने गेलो ते अधिवेशन मी पाहिल्यानंतर त्यांनी आम्हाला बॅगा दिल्या आणि मला त्यावेळेस वाटलं मी असं अधिवेशन घेऊ शकत नाही का मी येता खेळ पुढे होतो मी त्यावेळेस सरांना बोललो टाकतकर सरांना बोलतो मी असं अधिवेशन घेऊ शकतो तेव्हा तू काही करू शकतो मला माहिती पण त्यांच्या बरोबर असणारे काही पत्रकार मोठे होते ते तू काय करायचं तुझी ताकद आहे का ताकद सर त्यावेळेस मला बोले तो काय करू शकतो हे मला माहित आहे तुम्ही बाकी उद्योग नाकार तुम्ही मिसळ घातलेली नारागु म्हणजे स्पर्धा असली पाहिजे एखादं मला नाव ठेवत आहे म्हणून मी त्याचा राग नाही करायचा तो माझाच आहे आणि आप आपणच आहो आणि शेवटी मी तुम्हाला पहिल्यापासून आहे का आपल्यासाठी आपणच आहे जग आपल्याला हे करणार नाही मग तुम्ही कोणत्या पेपरचे पत्रकार आहेत काय आहेत लोकांना माहीत सुद्धा नसतं लोक पत्रकार आहेत ना मान सन्मान देत आहे आणि तुम्हाला सांगतो इथून बाहेर गेल्यानंतर ते पत्रकार सांगा तुम्हाला सांगतो कोरोनाच्या काळामध्ये त्या पत्रकारांना कोणत्या ओळखपत्र नाही दिले पण त्या पत्रकार संघाच्या ओळखपत्रामुळे त्याला बाहेर पडता येत होतं पुढे बाहेर जाता येत आज सुद्धा मंत्रालयात गेल्यानंतर प्रत्येकाला अकरा वाजतात पण आपल्या ओळखपत्र पटकन आतमध्ये जाता येतं जे आपण इकडे बाहेर जरी गेले पुढे जरी गेले तरी आपल्याला त्या ओळखपत्राचा फायदा नाही कारण तुम्ही तालुक्यात कोणत्याही संघ क्षेत्र आहात आपलं काहीच म्हणणं नाही फक्त वेळ आल्यानंतर आपला माणूस जरी चुकला असेल ना तरी आपल्या माणसाचीच बाजू घ्यायची हे माझं काम मी करतो मग त्याचं काही जरी चुकलं असेल तर शेवटी त्याला वाचवलं पाहिजे आणि त्यानंतर आपण येणार बसता दिवस जग त्याचा कावला करून टाकेल आणि आता स्पर्धा झालेली लोकांना सोशल मीडिया आलेला आहे त्यामुळं आता आपणही याला जाहिरात मिळाली म्हणून त्याचा कावला करायला पाहिजे मला मिळाली तर सगळ्यांना मिळाली पाहिजे हा विचार करून याच खऱ्या आपल्या सर्वांना दिवाळीच्या शुभेच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी पहिल्यांदा आपल्याला किराणा साहित्य आपण देणार आहोत त्यापैकी पहिल्यांदा आपण दर्सेश्वर देवस्थानला एक तंत्रंजी आपण त्यांना देऊ आणि पुढील कीट आपण वितरण करू कोणाला काही बोलायचं असेल तर बोलू शकणार